नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमच्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1.5 कप किंवा 2 कप गव्हाचं पीठ घेतलं, चाळून घेतलं. नंतर बेसनचं पीठ घ्यायचं, ते पण चाळून घ्यायचं. थोडासा मैदा घ्यायचा, तो पण चाळून आपल्याला घ्यायचा. मैदा थोडासाच घ्यायचा. अर्धी वाटी मी यात बेसन पीठ घातलं. आता परत मी यात अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलं, कारण मगाशी मी घेतलं ते 1.5 वाटी झालेलं, अंदाजे मी घेतलं आहे पीठ. आता हे 2 वाटी झालं. आता यात एक मोठा चमचा भरून हिरवी मिरची वाटलेली घालायची आहे. त्यात जिरे पावडर घालायची आहे 1 चमचा, हळद घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. माझ्याकडे धने पावडर नव्हती म्हणून मी काही टाकली नाही, तुम्ही धना पावडर पण टाकू शकता 1 चमचा. आता यात पराठे खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला 1-1.5 माप तेल पण घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य कोरडं आधी मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये एकजीव, आणि त्यानंतर आपल्याला पुढचं साहित्य घालायचं आहे. चिरलेली भाजी घालायची आहे. त्यात भाजी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची आहे, म्हणजे चाळणीत ठेवायची आहे, त्याचं पाणी नितळलं की बारीक कापून घ्यायची आहे. आणि भाजी निवडताना जास्त डेटं घेऊ नका, कमी डेटं घ्या, पानांची भाजी घ्यायची आहे. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पराठ्याचं पीठ खूप पातळ मळू नका, लाटताना ते नीट लाटता येत नाही. आपल्याला मीडियम पराठ्याचं पीठ मळायचं, खूप घट्ट पण नाही मळायचं आणि खूप पातळ पण नाही. ह्याच्यामध्ये आपण पांढरे तीळ पण घालू शकतो. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी टाकलं नाही, आणि उन्हाळा पण आहे त्यामुळे गरम पडतं. हिवाळ्यात नक्की टाका, खूप छान लागतात पराठे. 1 चमचा भरून मोठा पांढरे तीळ घालू शकता. आता पीठ चांगलं मळून घेतलं, त्याला थोडंसं 10-15 मिनटं आपल्याला मुरवत ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पराठे लाटायला घ्यायचे. आता त्याला वरून तेल लावून झाकून ठेवणार आहे. 10-15 मिनटानंतर लाटायला घ्यायचं. पराठे माझी आई करते. आता सगळे पराठे तुम्ही लाटून घ्या, तुम्हाला जसे हवेत तसे. 4-5 पराठे लाटून घ्या, मग शेकवा. जर तुम्हाला लाटता लाटता शेकवता येत असेल तर उत्तमच. तसं जर वेळ जात असेल तर आधी लाटून घ्या, मग शेकवा, त्यामुळे गॅसची पण बचत होते. आता पराठे खूप पातळ आणि खूप जाड नाही ठेवायचे, मध्यम आकाराचे आपल्याला लाटून घ्यायचे आणि ते त्याला तेल किंवा तूप लावून खरपूस भाजून घ्यायचे.
हे पराठे खायला खूप छान लागतात, चविष्ट लागतात. बाहेर प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता तुम्ही. आता हे पराठे तेल लावून मी भाजून घेते. तूप लावूनसुद्धा भाजून घेऊ शकता तुम्ही. खरपूस असे भाजून घ्यायचे. आता खाण्यासाठी पराठे तयार आहेत आपले. भाजून झाले, दोन्ही बाजूने तेल लावून भाजायचं आहे. पराठे कच्चे ठेवायचे नाहीत, मीडियम गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कच्चे राहिले तर ते चांगले लागत नाहीत. तुम्ही पराठे दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा मला कसे झालेत आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता दुसरा पण मी पराठा भाजून घेते. दोन्ही बाजूने असे खरपूस भाजून झाले की मग ते काढायचं. जास्त वेळ भाजायचं नाही, नाहीतर कडक होतात. कसे झालेत मला नक्की सांगा पराठे. तोपर्यंत बाय बाय.